विषादम रोगवर्जनम श्रेष्ठ. विषाद म्हणजे काय, तर सतत एखाद्या गोष्टीचा विचार करत राहणं, एखाद्या गोष्टीचा माझ्या बाबतीत हे का घडलं त्याचा विचार करत राहणं, किंवा एखादी चूक झाली त्या चुकीसाठी सतत विचार करत राहणं, स्वतःला ब्लेम देत राहणं की अरे माझ्यामुळे झाली, पण ती गोष्ट त्याच्यामुळे झालेलीच नसते. आज काय होतं की आपण एका चौकामध्ये आहोत आणि त्या चौकामधनं आपण विचार केलाय की आपल्याला एकेका ठिकाणी जायचंय, पण त्या चौकामध्ये एखादा माणूस आपल्याला भेटतो आणि तो सांगतो अरे हे इथं नाहीच आहे. तुम्ही त्या चौकात असता, ती गोष्ट तिथेच असते, पण एखादा माणूस सांगतो ती गोष्ट नाही, तर तुमचा कन्सेप्ट लगेच तिथे बदलतो. एखाद्या व्यक्तीबद्दल आपण एखादी भावना ठरवली की हा माणूस असा असा आहे, खडूस आहे, आणि एक 10 सेकंदानंतर दुसरा माणूस येतो, हा माणूस देव आहे. मग मनाची चलबिचल चालू होती आणि त्यातनं ह्या मनाच्या विचारांमुळे, चुकीच्या विचारांमुळे, अतिविचारांमुळे किंवा आळसामुळे depression चे विकार हे वाढत चाललेले आहेत. संवाद कमी झाला, नवरा बायकोचा संवाद कमी होणं, आई वडिलांचा संवाद कमी होणं, भावा बहिणीचा संवाद कमी होणं, हे मोठं depression चं कारण आहे.